चला धनुभाऊ खरसेवर या पंच म्हणून. धनुभाऊ, धनुभाऊ खरसे.
धनुभाऊ, धनुभाऊ कुठे आहेत?
चला आणि तर आपले चला धनुभाऊ, चला चालू करा.
मागाच्या धरणं मागं राहिले.
13 नंबरचा पुकार आहे, 13 नंबर.
13 नंबरची कुस्ती आता लागते. युवराज वाघ हातवरती कर, विरुद्ध पैलवान कुमार देशमाने. कुमार हातवरती कर बाळा एकदा. अशी कुस्ती आता लागते. कुस्तीच बघा बंडू भाऊ अकोलकर. हा, स्वर्गवासी रामभाऊ शहाराम अकोलकर यांच्या स्मरणार्थ 2100 रुपये इनामाची कुस्ती. ही कुस्ती निकाली झाली तर 2100 रुपये इनामाची कुस्ती चालू झालेली. स्वर्गवासी रामभाऊ शहाराम अकोलकर. काही माणसं आपल्यात नाही तरी त्यांच्या नावाचा उल्लेख विनय केला जातो.
धनुभाऊ खरसे एकच एकच पंच थांबा ना, एक एकच थांबा आता.
गेले ते विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझे. अशी माणसं आज आपल्यात नसली तरी त्यांच्या कामाची ही पोच पावती, ही त्यांचं काम आज बोलतंय. आज आपल्यात नसली तरी ही माणसं जिवंत असल्यासारखी वाटतात.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी दत्त प्रतिष्ठानचे अध्यक्ष तिसगावचे भूषण सन्माननीय युवा नेते भैया बोर्डे यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे.
आणि धनुभाऊ खरसी पंचाच्या भूमिकेमध्ये. तब्येत बघा धनुभाऊची अजून. मी शरीर संपत्ती सांगत होतो, मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर बोलतोय. कोट्यावधीची संपत्ती कामाला येत नाही. कोरोना काळामध्ये सगळ्यांनी बघितलं, घराची घरं बुडाली, दिवा लावायला माणूस राहिला नाही शिल्लक. ज्याची शरीर संपत्ती चांगली होती
त्या कोपऱ्यात लोकांना दिसत नाही, थोडं मागे सारखं ना पलीकडं.
त्याला कुठल्या रॅबिशोरची कुठल्या गोळीची गरज पडली नाही. आणि ज्याची इम्युनिटी पॉवर कमी होती, पोत्यानं पैसा खर्च करण्याची ताकद होती, पण पेशंटला घराकड सुद्धा आणता आलं नाही, जाग्यावर सोडावं लागलं. शरीर संपत्ती सांगतोय मी, कुस्ती निवेदक युवराज सोलंकर बोलतोय. रावणाची लंका 7 कोटी घर सोन्याचे होते. सगळ्यात मोठी श्रीमंती कुठली असेल तर शरीर संपत्ती. 7 कोटी घर म्हणतोय मी, 1 2 3 तोळा सांगत नाही. 7 कोटी, 7 कोटी घर सोन्याचे होते. आणि लक्ष्मीसारखी देवी दासीन झाली होती. इंद्रासारखा देव तिथं वह्यान पुस्तकं लिहायला होता. कुबेरासारखा देव तिथं छावणीला बांधला होता. असा ऐश्वर्य संपन्न जीवन. रावणाचा सोडा, ज्या देवाने तुम्हाला मला जन्माला घातलं, अक्षय दादा कर्डिले यांच्याकडून चालू कुस्तीसाठी 1000 रुपयांचं बक्षीस या कुस्तीवरती. एक दानशूर व्यक्तिमत्व, दिलदार व्यक्तिमत्व, पैसा कुठं खर्च करायचा कुस्तीवरती. आमच्या भागामध्ये एका रात्रीमध्ये पोत्यानं पैसा उडवून घराकडे बापाचं घेऊन घराकडे येणारी माणसं आहेत, पण इथं तसं नाही. आज पहिल्यांदा करंजीमध्ये मला असं बघायला मिळालं, खर्चच करायचा मर्दुमकीवर, पुरुषार्थावर. ए बाबा हो, मी रोज सांगतोय ते. ए हलगी थांबा ना जरा, मी रोज सांगायला लागतोय, एकदा एकच्याक टाकताना व्यवस्थित टाका. कुस्ती म्हणजे काय जन्माजन्माचं वैर काय? धनुभाऊ कब्जा द्या, कब्जा कोणाचा होता बघा. आणि दोघांसाठी एकदा टाळ्या करा, करा दोघांसाठी एकदा टाळ्या. हार जीत चालूच असते. काय कुस्त्यात घेतल्या हो युवराज भाऊ, तुम्ही असं मार्गदर्शन केलं सरपंच साहेबांना, म्हणून असं भलं मोठं मैदान आहे. ही कुस्तीतली माणसं आहेत म्हणून ही गोष्ट शक्य आहे. आतमध्ये जरा फिरत राहावा. कुमार देशमानेनं कब्जा घेतलेला आहे. युवराज वाघ त्याच्या मगर मिठीतून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. तसाच पंच सुद्धा खमक्या आहे, कुस्तीतला दर्दी माणूस आहे. कर्जतचं अधिवेशन झालं, अहिल्यानगरला अधिवेशन झालं आणि ते अधिवेशन गाजवलं.
मशीन मशीन आत घ्यायचं. उठा बरं इथले. ए, उठा हो.
65 किलो वजनी गटामध्ये कुमार देशमानेनं लाखो कुस्ती शौकीनांच्या हृदयामध्ये जागा केली त्या पोराने. ही मर्दुमकी आणि पुरुषार्थ गरीबाच्या घरात जन्माला येत असतो.
सचिन सचिन अकोलकर, सचिन अकोलकर मशीन घ्यावं लागेल आत.
गणेश जाधव सरांकडे सराव करतोय भाळवणीला, चांगली रोपवाटिका तिथं तयार केली गणेश जाधवांनी. एक रत्नपारखी माणूस, गारगोटीमध्ये सुद्धा हिरा शोधणारा माणूस म्हणजे गणेश जाधव सर, NIS कुस्ती कोच. महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेमध्ये रेफरी म्हणून प्रत्येक वेळी अनेक जागेवरती सुंदर काम पाहतात. बघा,
ही कुस्ती जर चितपट झाली, आबासाहेब अकोलकर मित्रमंडळाच्या वतीने 1000 रुपये देण्यात येतील.
शबास आबासाहेब अकोलकर मित्र मंडळ, याला ताण म्हणतात. आणि खालून बसून लावण्याचा प्रयत्न होता. फार कमी पैलवानामध्ये एखादा पैलवान असा असतो खाली बसल्या बसल्या ढाक लावू शकतो. तिथं वाहेगुरु. शबास, झाली बाजार. वा रे वा, अनेक खतरों के खिलाडी दोनों भी जी जान.
या कुस्तीला फक्त एकच पंच राहील, बाकीचे पंच खाली बसून घ्या. प्रेक्षकांना कुस्ती पाहू द्या.
आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाला मागणी, 113 114 कोटी जनता असलेला महाराष्ट्र, निलेश उचाळे विरुद्ध अमोल नरोटे. अमोल हात वरती करा. अमोल नरोटे आलेला आहे, निलेश उचाळे आलेला आहे. कुस्ती बघा, कच्च्या दिलाची पाहण्यासारखी कुस्ती. 15 नंबरची कुस्ती. शबास, कुस्ती करा देशमाने वाघ, कुस्ती करा कुस्ती. शबास, टाळ्या पाहिजे होत्या, पायाची ठेपर. करा की टाळ्या, करा की टाळ्या, करा की टाळ्या. टाळ्या करायला जीएसटी लागत नाही. कुस्ती करा, जिथं गती तिथं प्रगती. जो थांबला तो संपला. अटॅकिंग कुस्ती पाहिजे. कुस्ती करा.
इनामा व्यतिरिक्त अक्षय दादांच्या तर्फे 1000 आणि आबासाहेब अकोलकर मित्र मंडळाच्या वतीने 1000, 2000 रुपयाचं एक्स्ट्रा इनाम या कुस्तीला लावलेला आहे.
वा, अक्षय दादा कर्डिले यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस आहे. ए बाहेर कुणी बोलायचं नाही, पंचांनी सांगितलं की ऐकायचं. लय लांबचा पल्ला गाठायचा अजून. रोज माझ्या समोर सिकंदर शेख, महेंद्र गायकवाड, माऊली जामदार सारखे पैलवान लढून जात आहे. हार जीत कुस्तीमध्ये चालूच असते. एकदा जिंकले कोणी सिकंदर होत नाही, एकदा हरलेने कोणी फकीर होत नाही. कभी गम तो कभी खुशी, इसी का सिलसिला चलता ही रहता है, इसी का नाम जिंदगी.
राम दर्पे आखाड्यावरती आलेला आहे. राम हात वरती करा. श्याम गव्हाणे आत या, आपला जोडीदार आलेला आहे. श्याम लगेच आतमध्ये चला. आता प्रताप अकोलकर विरुद्ध पैलवान राहुल कदम आत या, रोहित घोरपडे विरुद्ध पैलवान महेश सुळ आत या, अजय आजमी विरुद्ध साहिल सईद आत या, सौरभ मराठे विरुद्ध सौरभ शिंदे आत या, इरफान सईद विरुद्ध पैलवान इरफान शेख आत या, अशफाक सईद विरुद्ध अमित पाटील आत या. पैलवान मध्ये कुस्ती करा.
चला रे. होय, चला. हो हो पहिला चला, टाइम नाही, चला. हो ऐका ना, हे सुरू करा आपल्या
वा, दोघांसाठी दोघांसाठी टाळ्या.
हरिश्चंद्र बाबा सन्मानासाठी आपल्या राहुरी नगर पातळी.